आता आम्ही फायनली या ठिकाणी shivmahapuran katha ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्ही आता जवळजवळ गेटपर्यंत म्हणजे दरवाजापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता मध्ये प्रवास प्रवेश करत आहोत आणि काय आहे त्याच्या त्या त्याच्या आढावा घेऊन ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो किंवा सांगण्याचा प्रयत्न करतो. हा, चला तर मनोज पाटील, आता मध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहूया. चला, मी त्या ठिकाणी मध्ये प्रवेश करणार आहोत. येथून मेन गेट आहे आणि आता येथून मध्ये जाण्याचा मार्ग आहे. बघा, हा रात्रीचा नजारा आहे आणि येथे अगदी ज्याच्या त्याच्या अगदी मनाप्रमाणे मनासारखं चालू आहे आणि येथे जेवणाची महाप्रसादाची व्यवस्था देखील केलेली आहे आणि आता आम्ही महाप्रसादासाठी निघालेलो आहोत आणि आता प्रसाद घेतो. आणि पहा, येथे अगदी भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि लोक एक हे घेऊन भोजनासाठी आणि त्यातल्या त्यात आम्ही बी तेथे भोजनासाठी लाईन मध्ये उभे आहोत. अशा प्रकारे येथे दिलं जातं. हो, वाटी द्या भाऊ, वाटी द्या. हो, आणि आम्ही आता प्रसाद घेतलेला आहे, महाप्रसाद आहे आणि आणि आम्ही प्रसादाचा लाभ घेतो आहे. अगदी स्वादिष्ट, अगदी टेस्टी असा हा प्रसाद या ठिकाणी बनवलेला आहे आणि आम्ही आनंदाने त्याचे आनंद घेत आहोत. हॅलो हॅलो, या ठिकाणी एवढा एवढे भक्तगणांचा स्वयंपाक या ठिकाणी महिला मंडळ अगदी शांतपणे आणि अगदी मेहनतीने अगदी स्वयंपाक अगदी गरमागरम गरम गरम असं या ठिकाणी स्वयंपाक करून सर्व भाविकांना अगदी पोट भरून विना शुल्क आणि हाताने घ्या आणि पोट भरून जेवा असं या ठिकाणी या ठिकाणी एवढा एवढे भक्तगणांचा स्वयंपाक या ठिकाणी महिला मंडळ अगदी शांतपणे आणि अगदी मेहनतीने अगदी स्वयंपाक अगदी गरमागरम गरम गरम असं या ठिकाणी स्वयंपाक करून सर्व भाविकांना अगदी पोट भरून विना शुल्क आणि हाताने घ्या आणि पोट भरून जेवा असं या ठिकाणी. हा पहा ते एवढे भाविक म्हणजे महाप्रसाद घेत आहेत. अगदी विना शुल्क हाताने घ्या आणि अगदी पोट भरून जेवण करा अशी या ठिकाणी अगदी चांगल्या प्रकारे अशी त्यांच्यामार्फत सुविधा करण्यात आलेली आहे. आणि लोक त्या महाप्रसादाच्या आणि कार्यक्रमाच्या अगदी व्यवस्थित आनंद घेत आहेत. आणि असं हे पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत असं हे महाप्रसाद असेच हे महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे पहा तुम्ही, तुम्हाला दृश्य हे पहा आपले आमचे चोपड्याचे आमचे जवळचे रहिवासी आहेत आणि या ठिकाणी ते सुद्धा महाप्रसादाचा एक लाभ घेत आहेत अगदी आनंदाने मनमोकळेपणाने. अशा या प्रकारे अगदी ज्याच्या त्याच्या काही अगदी सोयीच्छेनुसार जेवढं लागेल तेवढं खायचं, तेवढं घ्यायचं आणि पोट भरून खायचं अशी या ठिकाणी एक त्यांनी चांगल्या प्रकारे एक सुविधा, एक व्यवस्था करून दिलेली आहे. असे हे महाप्रसाद म्हणून आम्ही देखील आनंद घेतला, आम्ही देखील जेवलो, आम्ही देखील त्या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि हे पहा अगदी पाण्याची बोटल देखील अशी सुविधा केलेली आहे. हा बघा तुम्ही या ठिकाणी एवढे भक्तगण अगदी एवढी कडाक्याची थंडी सहन करून सुद्धा अगदी काही खरोखर मनापासून एक भक्ती म्हणून आणि खरोखर एक भगवंताची आस शिवशंकर हर हर महादेव या ठिकाणी कोणी कोणापासून काही त्रास नाही किंवा काही काहीच नाही, अगदी चांगल्या प्रकारे.
पार्वती कुठून आणले मातीने घडला गणपती. पार्वती
बोलत नको म्हणता येईल. तरी पटत नाही पटत. हा, जनरल.
तर हे आपण बघताय अ, शिरपूरच्या आम्ही शिवपुराण महाकथेमध्ये इथं आलेलो आहे. आम्ही सा- आज आम्हाला पाच दिवस होऊन गेले तिथं राहून. तर इथे व्यवस्था एकदम छान आहे. इथं पाण्याची व्यवस्था खूप छान आहे. शहाद्यावरनं, आसपासच्या खेड्यावरनं खूप सारे लोक मदतनीस म्हणून इथं आलेले आहेत कामाला. इथं सगळेजण खूप मेहनतीने सगळं अ, काम बघतायत, सहकार्य करतायत आणि स्वच्छताचं खूप लक्ष ठेवतायत आणि सगळी सोय एकदम मस्त आहे. जेवणाचं वगैरे सगळं एकदम भारी करतायत तिथं सगळेजण आणि खूप छान असं आयोजन यांनी केलेलं आहे. तर अ, खूप भारी आहे.
की आमच्या शिरपूरमध्ये कथा येणार नाही येणार नाही. मा- माझ्या मनात दैवी इच्छा होती की आमच्या शिरपूरमध्ये बाबाचं क- प्रवचन आलं पाहिजे, शिवपुराण आलं पाहिजे. माझ्या मनासारखं झालं आणि एवढी व्यवस्था झाली या शिरपूरमध्ये तर आम्हाला स्वप्नात सुद्धा असं वाटत नाही होतं एवढी व्यवस्था होईल बा, पण फारच छान झालं. एवढी मदत केली आमच्या शिरपूर शहरामध्ये. एवढा कार्यक्रम आम्हाला असं वाटत नाही होता तो होणार होणार नाही बुवा, पण भगवंतानी असं करून दिलं भोले बाबांनी, तर आमच्या इच्छाप्रमाणे झालं, आमची इच्छा पूर्ण झाली.
आमना बाबाजी शेगाव प्रेम होतो जोडे. तर आम्हाला इच्छा होती बाबाजी या नावनार पाहिजे शिरपूर तालुका मात आयात बाबाजी गैरो आनंदीनो कार्यक्रम जे आहे मस्त सोय बी सोय नदी काही वांदो नाही सा हमारो बट्टी व्यवस्था हाराड काही बी जेवण वगैरे पूजा वगैरे सर्व भेटस. कार्यक्रम एकदम हिरे कोणतीच गैरसोय होईल नाही हमारी, व्यवस्थित कार्यक्रम चालू चांगलं. तर.
आमच्या शिरपुरात भरपूर सोय आहे खायाची पियाची. रात्रभर जागरण करतो आम्ही, रात्रभर भजन गातो आम्ही. आमच्या बाबांचा कार्यक्रम खूप छान झालं, छान छान होतंय. रात्रभर आम्ही गाणे गातो, भजन गातो.
आता आम्ही इकडनं आलेलो आहोत आणि रस्त्याला लागतच हे सिटी प्राईड म्हणून एक येथे आता आम्ही भेट देतो आहोत, मध्ये जातो जातो आहोत आणि त्याच्या त्याबद्दल तुम्हाला माहिती आम्ही देऊ. चला बा.
हा, चला तर आम्ही आता वर आलेलो आहोत आणि मध्ये आमचे काय आहे आता आम्ही पाहतो. या ठिकाणी काही लोक जेवत आहेत, काहीची काय मोठ्या लोकांसाठी काही सुविधा वगैरे केली असेल त्यांनी. या ठिकाणी आता आम्ही जे असे आम्ही सिटी प्राईड म्हणून मध्ये आत शिरलेलो आहोत आणि मध्ये आता ते पहा इथे welcome to Sai city pride आणि वर सिनेमा असं या ठिकाणी हे असं आहे. आणि ते याला सिनेमागृह म्हणता येईल. हा, चला तर मग आता मध्ये नाही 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 रे मी लिफ्टवर बसतो नाही नाही उमार शिवबी असं तू जा नाही भाऊ नाही उमार शिवबी असं भाऊ.
हा चाल.
हा, आपलं का तिकीट पाडायला ना. हा, तर बोलू काय? तर आम्ही आता वर जात आहोत. तशी लिफ्टची सुद्धा सुविधा केलेली आहे, परंतु आम्ही एक पाहण्यासाठी किंवा एक शूटिंग घेण्यासाठी म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. तर हे एक शिरपूरमध्ये मोठ्या प्रकारे असं एक हां, तर हे वर सिनेमागृह वाय टू सिनेमा हा वे टू सिनेमा असं या ठिकाणी आता हा वर जाण्याचा रस्ता मी पर्यंत आलेलो आहोत.
आज आम्ही आलेलो आहे शिरपूर या नगरीत आणि तुम्ही पाहू शकता city pride cine square cinema या ठिकाणी आज पुष्पा टू ही मूवी आज रिलीज झालेली आहे आणि अनेक जे ऑडियन्स आहे ते या ठिकाणी पाहायला आलेले आहेत. सुंदर असं ठिकाण आहे शिरपूर या नगरीत, शिरपूर तालुक्यात, म्हणजे शिरपूर या नगरीत आपण बोलू शकतो. मी आणि दादा शिव महापुराण कथा या ठिकाणी मंडप पाहण्यासाठी आलेलो असताना रस्त्या लगतच हे सुंदर असं सिनेमागृह. जर तुम्ही आले, जर शिरपूर आले तर नक्की या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. धन्यवाद.
दादा, मला तुम्हाला असं विचारायचे आहे, तुम्ही इथे किती दिवसापासून आलेले आहे?
आम्ही एक
हा, तर मग अ, काय तुम्हाला काय त्या याच्याबद्दल काय काय वाटतं?
आम्हाला फक्त एकच की बुवा आता दृष्टी परिवर्तन होत आहे.
हा.
खेड्या प्रत्येक खेड्यामध्ये ज्या महादेवाच्या मंदिरामध्ये कोणी जात नव्हतं तिथं आज
हा. हा, जात नव्हतं. अ, हा, तर स- सर्व जायला ला- लागले.
लहानापासून थोरापर्यंत सगळे लोक आपण मंदिरामध्ये जायला लागले आणि एक प्रकारचे एक बदलाव घडून येत आहे.
हा. नाही. हं.
त्याच्यामुळे ते एक प्रदीप मिश्राजीने खेड्यांमध्ये नाही तर संपूर्ण विश्वामध्ये एक बदलाव ते मला
जनजागृती करून दिली. हा. आ, आणि येथे जे आयोजन केलेलं आहे त्याच्याबद्दल काय सांगता की?
इथलं आयोजन तर बापरे सांग एकदम अलौकिक आहे,
असं का? अगदी व्यवस्था अलौकिक आहे. अगदी काही असं एकदम मन प्रसन्न वगैरे काही नाही.
एकदम चांगलं, काही एकदम
हा, काही अशी काही तक्रार नाही, काही नाही, सगळं सुविधा वगैरे. अच्छा. आणि असं या ठिकाणी अ, शिरपूरमध्ये अगदी चांगल्या प्रकारे जो जे कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे ते अगदी अ, चांगल्या प्रकारे आहे, उत्कृष्ट आहे.
एकदम उत्कृष्ट.
पहा, आता आम्ही अ, म्हणजे आम्ही धर जळगाव जिल्हा, धरणगाव तालुका, तेथून चोपडा तालुका, त्याच्यानंतर मग हे शिरपूर, आम्ही इथपर्यंत एक अ, अ, ओढ म्हणून आम्ही इथं प- रात्रीचे जवळजवळ म्हणजे मला असं वाटतं सव्वा नऊ झालेले आहेत आणि आता संपूर्ण आम्ही आढावा घेतलेला आहे आणि असा एक व्हिडिओ अ, बनवून तयार केलेला आहे. अ, अ, हा व्हिडिओ पाहून अ, नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अ, एवढं बोलून आजचे दोन शब्द संपले.
क्या है?
चलो बोलो हिंदी, ही थोडी हिंदी बा तुम
हम्म?
अच्छा, मैं बोलूँ, तुम आ, अकेले आए, तुम परिवार के साथ आए हैं?
हम पूरा परिवार नहीं आए, हमारे गांव से कम
ऐसा. हाँ.
ताले लगा के यहाँ पर आए.
अच्छा, तो सब घर बंद करके आए रहे.
हाँ, सब बाल बच्चे सब पंडाल में सोए,
अरे वाह, क्या बात है, बढ़िया. सोए हैं. अच्छा, थोड़ी तकलीफ अ, जरा भी नहीं, नहीं हुई तो च- होती हो भी गई तो चलेगा, भगवान के लिए तो कुछ थोड़ा बहुत तो.
जरा भी नहीं, कोई तकलीफ नहीं. बाबा के बाबा ऐसा कर सारी सब बीमारियां वगैरह सब को
हाँ, ये तो बात सही है. सब सब भूल गए बोले दो चार दिन पांच दिन में.
कोई कुछ तकलीफ नहीं, ठंडी तो जरा भी नहीं लगती, एवर हेल्दी वेल्दी एकदम तू जा.
क्या बात है, वाह रे वाह, ये भोलेनाथ की कृपा है. हाँ, क्या बात है. क्या ऐसा बहुत अच्छा नज़ारा है. हमने सब वैसे तो पूरा देखने अ, देख नहीं सकते, पर जि- जितना हमने देखा अ, वहाँ पर हमने एक रील बनाया, एक शूटिंग ली और एक वीडियो पूरा कर लिया वहाँ पे. बहुत अच्छे, हमको भी बहुत प्रसन्नता लगी, बहुत अच्छे. ओके का आता आम्ही संपूर्ण पाहणी करून आणि संपूर्ण पाहणी करून एक आमचे येथे त्या शिरपूरमध्ये आमचे एक जवळचे नातेवाईक आहेत आणि त्यानिमित्ताने योगायोगानं आम्ही आता त्यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांनी आम्हाला आग्रह केला जेवणाच्या वगैरे, पण आम्ही सांगितलं की आम्ही तेथे अगदी प्रसाद पोट भरून अ, अगदी आनंदाने अ, जेवण केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आता येथून यांना भेटून आम्ही आमच्या अ, प्रस्थानाला चोपड्याला प्रस्थान करीत आहोत. रात्रीचे सव्वा नऊ वाजलेले आहे आणि आता आम्ही निघतो आहे. चलो, ओके. ना दादा, तिथून लागास एका काही सो सोपी गोष्ट.